गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हा आमचा फर्स्ट miniblog आहे. तर देवा आणि पिऊ दोघेही सकाळी लवकर उठलेत आणि उठल्यानंतर बघा ब्रश करण्याची गडबड चालू झाली आहे. दोघेही लवकर लवकर ब्रश करून आंघोळीसाठी तयार होणार आहेत. तर देवाने पहिले ब्रश करायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पिऊ देखील स्टूलवर उभा राहून ब्रश करणार आहेत, कारण तिचं काय बेसिंगमध्ये हात पुरत नाही. देवाचं तर लगेच उरकतं, पण पिऊचं मात्र लवकर उरकत नाही. ती खूप मस्ती करत ब्रश करत असती आणि तिचा ब्रश झाल्याच्यानंतर देवा जातोय आंघोळीसाठी. त्याची आंघोळ उरकल्यानंतर तो स्वतःची आंघोळ स्वतःच करतो आणि कपडे वगैरे घालून स्वतःच तयार होतो. आणि देवाची आंघोळ झाल्यानंतर पिऊची पण गडबड असते आंघोळीसाठी जाण्याची. पिऊला मात्र स्वतःची आंघोळ स्वतः करता येत नाही, त्यामुळं तिला मदत लागते आईची. पिऊ आंघोळ करून रेडी होण्यासाठी बाहेर आलेली आहे. तोपर्यंत देवा त्याचं स्वतःचं स्वतः उरकतो. तो स्वतःच्या हातानेच त्याचं सगळं उरकतो आणि त्याचं उरकून झाल्यानंतर पिऊ वाट बघते तिला आरसा कधी मिळणार. दादाचं आवरेपर्यंत पिऊनी कपडे वगैरे घालून रेडी झालेली आहे, पण पिऊला मेकअप मात्र स्वतःच्या हाताने करायचा असतो, तो काही तिला येत नाही. तिला मेकअपमध्ये सुद्धा आईच मदत करते. सगळं आवरल्यावरती त्यांची सुरुवात असते च्यवनप्राशपासून. दोघांनी थोडा थोडा च्यवनप्राश खाल्ल्यानंतर ते जातात देवपूजा करायला. देवासमोर हात जोडून प्रार्थना करतात, देवाची मनोभावे पूजा करून देवाचं दर्शन घेतात आणि देवाचं दर्शन घेतल्यानंतर मम्मीचं दर्शन घेतात, कारण पप्पा तर गेले ऑफिसला. दर्शन घेतल्यानंतर करणार आता दोघंजण नाश्ता. कसा वाटला miniblog नक्की लाईक करून कमेंट करा आणि सबस्क्राईब.